अंबरनाथ पश्चिम शहरात SPEED NEWS BHARAT चॅनलला काही तक्रार प्राप्त झाली की अंबर केअर हॉस्पिटल समोर कल्याण बदलापूर हायवे च्या अपोजिट दिशेला पूर्वी तिथे ट्रान्सकेम कंपनी असायची, आता तिकडचा प्लॉट हा ओपन होतोय. तेथे भरपूर जंगली झाडे होती, ते झाडे कापण्याचं काम चालू आहे अशी तक्रार आम्हाला प्राप्त झाली. त्यावेळेला आम्ही तेथे गेलो असता आम्हाला तेथे काही असं दिसण्यात आलं की तेथे झाडे तोडण्याचं काम चालू होतं. अंबरनाथ पश्चिम शहरात मोरोली गाव MIDC क्षेत्रात 2 दिवसापूर्वी Speed International India Private Limited फॅक्टरीत आग लागून कंपनीत भीषण आग लागल्याने सुदैवाने जीवितहानी न होता वित्तहानी भरपूर प्रमाणात झाली असून त्याच्यामुळे त्याला लागून सर्वत्र रासायनिक केमिकल्स व पुठ्ठा आदी रसायन बनविण्याच्या फॅक्टऱ्या आहेत, पण तेथे त्या क्षेत्राला लागून मानवी वस्ती, मोरोली गाव, बुवापाडा अशा वस्त्या सुद्धा आहे. विचार करण्याची बाब आहे की ज्या कंपनी केमिकल्स बनत असेल तेथे ऑक्सिजन असणे अत्यंत गरजेचे आहे आणि आता नागरिक हे ऑक्सिजनच्या अभावी मरण पावत आहे, परंतु आपल्याला ऑक्सिजनसाठी वृक्षांची अत्यंत गरज असून आपण जुनी झाडे जी 100 ते 200 वर्षापूर्वीची झाडे टिकू शकत नाही तर नवीन झाडे कसे जगणार? काही लोक फक्त आपल्या स्वार्थासाठी भरगच्च असलेल्या प्लॉटमध्ये संपूर्ण झाडे हळूहळू तोडून जागा रिकाम्या करत आहेत व तेथे रासायनिक कंपन्या बनवण्याकरिता 100 ते 200 वर्षापूर्वीची झाडे सुद्धा खोट्या नाट्या जंगली झाडे दाखवून ऑक्सिजन देणारे मोठमोठे पिंपळचे झाड सुद्धा तोडत आहे. स्थानीय नागरिक लोकांचे नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांना प्रश्न आहे की अंबरनाथ शहरात ऑक्सिजन घेऊन जगायचे की केमिकल्स घेऊन मरायचे असा प्रश्न निर्माण होतोय. किती झाडे तोडण्याची परवानगी तुम्ही दिली आणि किती झाडे व कोणती झाडे तोडली गेली? आपण स्वतः जागेवर पाहणी करावी व संबंधित दिशाभूल करून परवानग्या मिळवणाऱ्या जागा मालकांवर कायदेशीर कारवाई करावी, कारण वृक्ष या जगात जगेन तरच आपणही जगू, नाही तर ऑक्सिजन नसेल तर 2020 साली भारत देशात ज्या ऑक्सिजनसाठी आपण तडपत होतो तेही दिवस आठवण करून पुढची कारवाई केली पाहिजे. संबंधितावर योग्य ती कायदेशीर कडक कारवाई केली पाहिजे असे स्थानीय जनतेचे म्हणणे आहे.
SPEED NEWS BHARAT.